आई कोण तुम्ही अडून राहिले मला? काय झालं सविता? जाणे लागत तुला आईच्या घरी? जाणे लागत? काऊन नाही झाला का? कोण तुम्ही नाही म्हणता मला? माझे आई बाबा मला एवढं करून राहिले, बोलावलं नाही, तेव्हापासून फोन नाही, आणि तरी तुम्ही म्हणता जाऊ नको. नाही सविता, जाऊ नको, विनाकारण वाद घालू नको. आता नाही बोलावलं तुले, लग्नाच्या वेळेस बोलावतीनच. तदून सारखं आहे तुम्ही, मला जाऊ द्या. हे लेकरं घेऊन चालली मी, नाही तर मग लेकरं तुम्हाला पाहा लागतील, एकटी चालली जाईन मी. सविता ऐकत नाही का माही तू? आई बाबासोबत भांडणं करत नसतात. शेवटी आई बाबा आई बाबाच असतात. आईची सर कोणी करते काय माहिती आहे ना तुले? असू दे आई, माझ्या आईने किती खराब केलं माझ्यासोबत, मला अजून एवढं पश्चाताप वाटते. आता मला रडू आणू नका तुम्ही, नाही तर मला लय रड येऊन राहिला कालपासून. तुम्ही ह्या लेकराला पाहून घेता, मी चालली. सविता थांब रे बाबू, लढू नको बाबू. ओवी बेटा तू नको रडू. आई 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 कुठे, आई कुठे गेली? कुठेच नाही गेली आई, आई येते, इथंच थांबा तुम्ही, घराच्या बाहेर निघू नका. सविता, सविता, ओ सविता, आई मी वापस येतो. सविता सविता करू नका तुम्ही, मी लेकरं सांभाळा आणि जे करतो ते बरोबर करतो. नाही ना नाही ना सविता, सांग काय करतो सविताचं. एकदा जिद्दीच पेटली की जिद्दीच पेटते. तिने म्हटलं बरं काही जाऊ नको जाऊ नको म्हणून, तू माय बापासंग भांडण करशील, शेवटी मायासंग तुझे भांडण झालं की तुझ्या मायबापाच्या घरीच जाते सविता. तुला अजून अनुभव नाही, मग घेईन तुला अनुभव. एवढा राग येते, काय करू, कोणा कोणाला सांभाळू. आली रे बापा, लढू नका तुम्ही बी. शांती कुठे चालली? पाहि ना मला विचारते हा माणूस कुठे चालली, आणि स्वतः सगळ्या गावाने डवरते. घरांनी काय चालू आहे काय नाही, सून काय करते, पोरगा काय करते, हा हा काहीच घेणं देणं नाही आहे. कुठे गेलते तुम्ही? कुठे गेलते? काय झालं शांती? मी वावरात गेलतो आणि तिकडून बाजारात गेलो. नाटकं करू नका तुम्ही. वावरात गेलते, मी गेलती वावरांदी, वावरांदी तुम्ही गेलेच नव्हते, खोटं बोलून राहिले तुम्ही. सांगा लवकर कुठे गेलते? शांती मी शकुनाबाईच्या घरी गेलतो. बहिणीच्या घरी जाता आणि आमच्या संग खोटं बोलता. तो पोरगा काय करते, सून काय करते, काही माहित आहे का तुम्हाला? मी कुठे कुठे लक्ष देऊ? मॅच काय ठेका घेतला का एकटीनं? सगळ्या लक्ष द्यायचा. आणि तुम्ही काय बहिणीच्या घरीच जायचा ठेका घेतला काय? रोज रोज उठल्या सुटल्या बहिणीच्या घरी, उठल्या सुटल्या बहिणीच्या घरी. श्यामा करू लागता का लग्नाचा एवढा मोठा? काय करू लागता बहिणीच्या घरी? नाही शांती, श्यामा करायला तर शकुना बहीण तुला बोलावलं, मी काय श्यामा करू लागू? हलकटल्यासारखे बोलतात अजून. तुले बोलावलं, जाना तुम्ही रिकामी असाल तर, मी नाही आहे रिकामी. इकडे घरात सगळे तमाशे होऊन राहिले सुनीचे पोराचे. काय तमाशे होऊन राहिले? कायचे तमाशे होऊन राहिले? अरे जाऊ नको ना बेटा, आई बाहेर गेली, लवकर लवकर येते.
कुठे गेली सविता? तिच्या मायच्या घरी गेली ना ते. तिच्या मायले दोन गोष्टी समजून सांगायले. साखरपुड्यांनी तिले मान्य दिला आणि त्यापासून बाय बाय नाही विचारपूस केली तिची, ना फोन नाही केला ना घरापर्यंत नाही आली. बरं चांगलं झालं गेली तर, तेली बी समजलं पाहिजे. शांती शांती थांब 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 शांती, पटकन बोला काय आहे तर, टाइम नाही मले. अरे मनीषा आणि मनीषाची आई आलती ना, तुम्ही दोघे जणी गेला तर झाबरूच्या घरी कार्यक्रमांनी. तुम्ही सांगसान कधी मग? शांती मी भुलूनच गेलो, बाहेर चाललो गेलो, आलोच नाही घरी. अरे सांगतो सविताले, ते लेकरले पहा तुम्ही, आलीच मी. चला चला चला, ओवी ओजस तुम्हाला दुकानावर नाही तर मी बिस्किटचा पुड्या खायले, पैसे आहेत ना पैसे आहेत. चला चला चला. आता चांगली सट्ट काढतो मायाची बी आता आणि मनीषाची बी. मनीषा आई, अरे मी म्हणूनच राहिली सविताचा आवाज. सविता बाहेर कोण आवाज दिला तू? डायरेक्ट घरात कोण आली? माय बाई आली व माई सविता. सविता काय झालं? पहिले त्या मनीषाला आवाज दे. मनीषा इकडे बरं. अरे आई सविता ताई आली, तू सांगतही नाही. मनीषा नाटकं करू नको तू, मी घरी आली म्हणून. आई तू बी सांग, तुला बी सांगतो मी, तुम्हाला सविताची गरज नाही राहिली आता. मला साखरपुड्यांनी तुम्ही मान्य दिला, कोण केलं असं? सविता बेटा असं कोणत्या मनात देऊन राहिलं? तुम्ही आई मला विचारपूस केली नाही म्हणून ना मनात देऊन राहिलं. आणि मी कार्यक्रमात आली नाही त्या दिवसापासून तुम्ही मला एक फोन तरी केला काय? माझ्या घरापर्यंत तरी आली काय? मनीषा तुले फारच शेसलं होतं मी. नाही माझी बहीण होय, नाही बहीण होय. सविता ताई मी कशी किती केलं? आम्ही कधी वाट पाहून राहिलो, कधी येतो कधी येतो कधी येतो, विचार नाही आले. सविता त्या सासून तुला भडकून दिला काय? आई नाव नको घेऊ कोणाचं. आई स्वतःची चुकी आणि दुसऱ्याच्या मस्तकी नको मारू तू. तू सांग मले, मला भेटायला कोणी आली माझ्या घरी? सविता कधी? मी दादा त्या घरून आली काल, तर सासऱ्याने सांगितलं नाही काय? आम्ही दोघी मायरी आलो होतो त्या घरी. माझ्या सासरे ना, तू माझ्या सासऱ्याला भेटली काय? नाही तर काय सविता ताई, आम्ही दोघेच आलो होतो, किती नाराज नाराज होतो दोन दिवसापासून. सविता ताई त्या कसं सोसलं की तुले मनीषा बेमानी घेऊन त्यासोबत? नाही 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 सविता ताई कधीच असं होणार नाही. तिला कोण सांगितलं असेल ना तशी भडकली ते, मायबापावर आरोप करू राहिली, भांडून राहिली मायच्या संग. आयुष्यात कधी भांडली नाही. आई चुप बसतो आता. सविता ताई चल घरात चल तू, त्या मनातला राग सगळं काढून टाक सविता ताई. तू खुशी खुशीत राहतो, तू खुशीत राहिली तर मला लग्न करायला खुशी वाटेल, आणि तू नाराज राहिली तर माझे लग्न बी नाराज नाराजी तू होऊन जाईल. खरंच काही मनीषा तू रडणं बंद कर मग आता, चल घरात चल. आई तू राग नको भरू आई आता, मला राग आला होता आई, पण माझ्या सासऱ्याने किती चुकवलं आई, माझ्या सासऱ्याने मला सांगितलं नाही ना. तू सांग मग राग येणार नाही काय? चल घरात चल पहिले. ये सविता ताई.
बस ना बस, मी तुला नाश्ता आणतो, चहा आणतो, बस. सविता ताई, बापूजीने नाही आणलं काय? काय सांगू तुला मनीषा, मी रागा रागांदी आली ना, माझ्या सासूला म्हटलं बी जाऊ नको म्हणून, तरी मी आली. आई दाखव ना सविता ताईले, त्या दिवशी काय काय भेटलं तर तुला सांगतो सविता, मनीषाचा नवराही चांगला आहे, घरातलेही चांगले आहेत, सगळे सगळे चांगले आहेत. हे शांताबाई आहे की नाही, शांताबाई आणि शकुनाबाई या दोघीचं पटत नाही की नाही, म्हणून ते तुला शिकून देत की बा लग्न नको करू, असं नको करू, तसं नको करू, म्हणून शांताबाई मुळा टाकत जाय. शकुनाबाईने म्हणून सगळं सांगितलं सविता. आई जाऊ दे आई, मला काही खरं नाही वाटत शकून आत्याचं काहीच नाही. सविता ताई, सगळेजण म्हणत सोनं नकली आहे नकली आहे, सोनं बी असली आहे, बाबांना तिजोरीत ठेवलं आहे. सर का मनीषा? काय झालं आई? सविता, आठ दिवसानं आता तू कपडे घ्यायला चल तू, आणि त्याच्यासोबत तुला मस्त साडी घेऊन देईन मी मायकून. आई सविता ताईले सविता ताईच्या मनासारखे घेऊन देतो सगळं, ते नाराज नाही झाली पाहिजे कोणत्या गोष्टीनं. आई मी म्हणेन ते घेऊन देतो मग. बस तू पहिले आता आता मस्त जेवण कर, आराम कर आणि मग जाजो. सविता काय म्हणे मग तुझी सासू? आई माझी सासू काय म्हणे, माझ्या सासूच्या तर जीवारच यायला पहिल्यापासून, आणि माय बी जीवारच यायला होती, पण आता त्या घरी गेली, माझ्या मन बदललं जरासं. सविता जरासं नाही, पुरं मन बदलू देव. जाय मनीषा स्वयंपाक कर. हा बाई आंब्याचा रस करतो, आता करतो. काय करतो मग आता सवितानं तिच्या आई बाबासोबत माझ्या करून. अरे शांताबाई, शांताराम बोले फोन लावून राहिली वाटते. नाही ना महादेव भाऊ, माझ्या सुनीला फोन लावून राहिली, फोन नसा लागून राहिला. तुमच्या याच्यातून लावून पाहता काय? बरं बरं थांबा धरा बरं थैली. हॅलो हॅलो, कोण कोण बोलून राहिला? राजाजी होय काय? नाही नाही, मी महादेव महादेव बोलून राहिले, महादेव. Hello hello. Shantabai ठेवला फोन, सून गडबडीन आहे. हो ना महादेव भाऊ, मला वाटतं तिच्या आई बाबा संग भांडणं करून राहिली ते, बोलायला नाही म्हणजे साखरपुड्यांनी काही घर तुला काय घरदार करावी नाही, पण मै सून ऐकायला कुठे तयार थैली. सविता तुला सांगतो, तू चांगली वाग सगळे सांगो, शकूना तू आत्यासोबतही सगळे सोबतही, त्या सासूच्या म्हटल्यानं ऐकू नको. बरं आई त्या मतानं. सविता, ओ सविता. आई माझ्या सासू आली वाटते. अरे शांताबाई आज आल्या का तुम्ही? सविता माझी धगधग करून राहिला, मला वाटून राहिला तू तू आई संग भांडण करून राहिली की काय करून राहिली. अन का त्या फोनाला काय झालं, फोनही उचलून नाही राहिली तू तर. आई काही झालं फोन आले माय, चांगलाच काय? बसा ना विनबाई बसा. कुठे गेली मनीषा? मनीषा स्वयंपाक करून राहिली ना, म्हटलं सविता आली, तिला म्हटलं जेवण करून जाय बाई आता, म्हटलं आंब्याचा रस, तुम्ही बी बसा, आंब्याचा रस करतो.
सविता म्हटलं का तू आले तू? आई म्हटलं आई, पण आपण जे सोसलं होतं ते सगळं खोटं निघालं आई. सोनं बी असली आहे, आपण म्हणून दहा रुपयाचं नकली असून बाजारातून आणून. नाही आई, आई खूप श्रीमंत आहे, शकून आहे ते, आपल्याला दाखवत नाही आई, आपल्याला गरिबी गरिबी दाखवते आई. दाखवू दे, काही गरज नाही आपल्याला. चल सविता, मी जातो घरी. आणि आई, मग आई बहीण आलती म्हणते ना घरी, बाबांना सांगितलं नाही मला. सविता मला आता सांगत होता सासऱ्यानं, तशीच मी तुझ्या मागं मागं निघाली, तू पोचली इथपर्यंत. चल मग तू ये जेवण करून, मी जातो. शांताबाई शांताबाई शांता काकू चल ना मग. मनीषा एवढं नको करू ना. सविता ताई कोण? शांताबाई शांताबाई शांता काकू कोण चालते तुम्ही? नाही ना मनीषा, सविता येऊ दे जेवण करून, लेकरं आहेत ना घरी. तुम्हाला सांगतो सविता रागा रागा आली होती. हाव सगळं राग शांत केला सविताचा आता, पण तुम्ही जेवण करून जा. अरे बापरे, काय दम घेतला लेकरं ना, आता झोपली लेकाची.
अरे बाबा, आई कुठे गेली?
चिंते मला नाही माहित आई कुठे गेली तर. मी आलो घरी आणि तू आई बाहेर गेली. कुठे चालला रे?
येतो मी मित्राच्या घरून.
चिंत्याच्या संगत जायला पुरते पुण्याले. कसा आहे काय आहे, मस्त मजा. थांब आता चिंत्याची शाळा लागू दे, त्याला म्हणतो मीच येतो त्यासोबत.
आज तर मी मस्त कोणाला भेटायला जातो. हम्म. मस्त मैत्रिणी मित्र मस्त आणि बोलावले एका ठिकाणी. आज तर मज्जा. आज तर माझी आई बी घरी नाही. अरे आईचा फोन आला, आईचं नाव काढलं बरोबर. हॅलो हॅलो
चिंते मी बोलून राहिली. आई कुठे आहेस तू?
आई मी घरीच आहे. काय झालं?
ये तिचा वहिनीच्या आईच्या घरी आंब्याचा रस जेवण करायला.
आई आज नाही येत मी, आज आम्ही मित्र मैत्रिणी भेटायला चाललो आई.
चिंते बस झालं मित्र मैत्रिणीला भेटणं, चल ये जेवण करायला.
पाय तुला सांगितलं की तू अशीच करतो.
तुला हे म्हटलं ना चिंते?
आलो अशीच करते मग आई, कधी पाहिजे तर मजा करायची असली की.
माय बाई का रे चिंते कुठे चालला रे तू?
काही नाही सविता काकू, मी आज लय राग आणली आहो. आज मायाने मला लय राग आणला.
कोण रे चिंते रागान दिया, काय झालं?
आज मी मस्त मैत्रिणी मित्र भेटायला चाललो होतो, मग आईचा फोन आला की वहिनीच्या आईच्या घरी ये, आंब्याचा रसाचं जेवण आहे म्हणून.
माय बाई चिंते खरंच काय रे?
सविता काकू आंब्याचा रसाचं जेवण आम्हाला आहे, तुम्ही कोण विचारांनी पडला एवढे? आंब्याचा रस जेवण करायला मी चाललो.
काऊन काय झालं? तुम्ही येता का आमच्यासोबत आंब्याचा रस जेवण करायला?
नाही ना रे, किती राग आला होता त्या आईले, त्या वहिनीले. आता बोलत नाही, जात नाही, हे करत नाही. सविता त्या दिवशी राग रागा चालली आली आणि तू आई बी राग रागा चालली आली, तुला माहित आहे की नाही? आणि आता अचानक कसं काय झालं?
मग सविता काकू चांगलं झालं. कोणाचं आटपड लावा मिटणं किती चांगली गोष्ट आहे. चला तुमच्याशी गोष्ट करून फायदा नाही, मग आईले कधी मला बोलणे ऐका लागते अजून.
माहिती शकुनाबाईला सांगा लागेल. शकुनाबाई तर म्हणे आता कधीच बोलत नाही सविता, आणि सविता राग आला आणि शांती असं करते तसं करते. आणि काय शकुनाबाईला सांगतो मी. नाही पण आंब्याचा रस आहे, जाऊ काय खायले भेटते. काल लोणचं भेटलं, आंब्याचा रस भेटते आज. तशीच जातो शांताबाईच्या बोलवायला लागते म्हणून बहाणा कोणता बी, मला बहाण्याची तर वानच नाही काही. चल जातो मागं मागं. साडी गिरी चांगली आहे माई, कधीच कोणते पाहुणे आहात, भेटते जेवण. शांता काकू, चिंटू आली नाही काय? नाही ना, त्याला फोन केला. जाऊ दे, आपण जेवण करून घे. मनीषा, तू एवढं मोठं काले बनवलं मनीषा, तुला तर आमच्या घरी बोलवा लागते जेवण करायला. सविता, एक दिवस पाहून मनीषाला सांगून देतो जेवण करायला आंब्याचा रस. नाही नाही काकू, असं नाही की सांगितलंच पाहिजे म्हणून जेवण करायला. शांता काकू, आम्ही लग्न झालं की दोघे जण येऊ जेवण करायला तुमच्या घरी, बस. मनीषा, तेव्हा आता येतोस, पण आता येतो. अरे चिंटू आले. चिंट्या चल बस.
आई किती इच्छा होती मग आज मित्राले मैत्रिणीले भेटायसाठी, आणि तुम्हाला जेवण करायला बोलावलं आंब्याचा रस. मला आवडत बी नाही आंब्याचा रस.
चिंट्या बस झालं, मित्राले मैत्रिणीले भेटणं. वावरात लांब उद्यापासून. चल माझ्यासोबत वावरांदी. चल्ला रोज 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 मित्राच्या घरी मैत्रिणीच्या घरी वायत असेल की अशा ना.
बोलू नको माय माझी, जेवतो मी चुपचाप.
मनीषा तू बस ना. शांता काकू, एकटा रांधतो ना मी चिंटूसाठी, मग मी बसतो. नाही नाही, काही आणू नको, आम्ही दोघं मायले का बसले का ताटांदी बसतो त्या ताटात खाली. ठीक आहे काकू. मंडळी, शांताबाई आज तुमच्यावर लय नाराज आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही. शांताबाईला लय अपेक्षा असते तुमच्यापासून. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते, पण तुम्ही असं करू नका. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आज शांताबाईला राग आ- आल्यामुळे शांताबाई आज कोणाचेच नाव घेत नाही. तुम्ही शांताबाईला साथ द्या, शांताबाई तुमची नावं घेते, सर्वच करते. चला मग आज पाहू आपण सर्वजण पाहते काय. कमेंट करा नावाची. उद्याच्या भागात तुमची नावं घेईल, पण शांताबाईला साथ दिल्यानंतर.